पनवेल परिसरातील खिडूकपाडा येथे श्री प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांच्या नेतृत्वाखालील दत्त जयंती उत्सव यंदा एक विशेष सांस्कृतिक कार्यक्रमामुळे अधिकच गाजला. महाराष्ट्रात सध्या गाजत असलेले हीच खरी फॅमिलीची गंमत या नाटकाचे खास आयोजन या उत्सवानिमित्ताने करण्यात आले होते, ज्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ऐतिहासिक बनवले. आज संपूर्ण महाराष्ट्रात घराघरात पोहोचलेले हीच खरी फॅमिलीची गंमत हे नाटक सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचावे यासाठी प्रभुदास अण्णा भोईर यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रयत्नांना यश आले असून खिडूकपाडा येथील नागरिकांनी मोठ्या उत्साहात आणि शांततेत नाटकाचा आनंद घेतला. या नाटकाच्या यशस्वी सादरीकरणामुळे दत्त जयंती उत्सवाला एक अभिनव सांस्कृतिक ओळख मिळाली. या खास आयोजनासाठी अभिनेता सागर कारंडे यांनी अण्णांच्या विनंतीला मान देऊन हजेरी लावली. माध्यमांशी बोलताना त्यांनी उत्सवाच्या भव्यतेचे तोंड भरून कौतुक केले. गेली बावीस वर्ष सातत्याने दत्त जयंतीचा हा उत्सव साजरा करणं ही मोठी गोष्ट आहे. मी स्वतः हा उत्सव पाहिला आणि याचे आयोजन खूप जोरदार होते. एवढी मोठी दत्त जयंती मी कुठेच पाहिली नव्हती, असे कौतुक उद्गार सागर कारंडे यांनी काढले. कारंडे यांनी पुढे प्रभुदास अण्णा भोईर यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत प्रत्येक खेड्यापाड्यात एक असा अण्णा भोईर पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली. तसेच त्यांनी दत्ताकडे प्रार्थना केली की भोईर अण्णांची अशीच प्रगती होत जाओ. यावेळी आयोजक प्रभुदास अण्णा भोईर यांनी अभिनेता सागर कारंडे यांच्याप्रती आभार व्यक्त केले. आमच्या विनंतीला मान देऊन सागर कारंडे इथे आले हे आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे, असे ते म्हणाले. अण्णांनी नाटकाचा ओपन शो करण्याची हिंमत दाखवल्याबद्दल कलाकारांचे कौतुक केले. तसेच कार्यक्रमाला चांगले सहकार्य करणाऱ्या गावकरी आणि नागरिकांचे आभार मानले. सांस्कृतिक आणि सामाजिक बांधिलकी जपत बावीस वर्षांची ही परंपरा अण्णा भोईर यांनी यशस्वीरित्या जपली आहे.
नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा, Maharashtracha Aarsa Newsवर तुमचं सगळं स्वागत करतो. आज बघता खिडूकपाडा गावामध्ये एक मनोरंजन असं नाटक झालेलं आहे, म- हीच खरी फॅमिलीची गंमत. आणि खरंच हे नाटक पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय आणि आज आपल्याबरोबर तेच कलाकार आहेत सागर कारंडे साहेब. सागर कारंडे साहेब, काय सांगाल? आजचं नाटक एकदम एकदम खिडूकपाड्या गावामध्ये तर गाजलेलंच आहे आणि खरंच कौतुक करायला पाहिजे आपल्या प्रभुदास अण्णा भोईरचं की हे नाटक सर्वांना त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं. काय सांगाल?
हो हो, अगदीच अगदीच. म्हणजे बघा, आम्ही ना काय, आम्ही थिएटरला वगैरे प्रयोग करतो या नाटकाचे किंवा काय, पण सगळ्यात जास्त म्हणजे कुठे येते ना, तर सर्वसामान्य माणूस अगदी असतो जो मिडल क्लास माणूस जो असतो त्याच्यापर्यंत हे नाटक पोहोचणं आणि त्यांच्यासमोर परफॉर्म करणं आणि खरी दाद त्यांची असते आणि ते पोचवण्याचं काम अण्णासाहेब करतायत ना, त्याचं मला कौतुक वाटतं. आणि गेले बावीस वर्ष, बावीस सातत्याने बावीस वर्ष हे फार कमी काळ नाहीये. बावीस वर्ष म्हणजे झालं आता पंचवीस पन्नास हो- होऊन जातील पटापट पटापट. हो, आणि तुम्ही मला इथे बोलवलं तुमच्या नाटकाला. मी मा माझी पहिलीच वेळ इथे यायची, पण संतोष सरांमुळे मला भाग्य मिळालं इथे यायचं आणि हा उत्सव पण बघितला मी जोरदार, एवढा मोठ्या प्रमाणात दत्त जयंती मी कधीच बघितली नाही, कुठेच नाही बघितली, मी खरं सांगतो अगदी मनापासून.
सागर सर, पाहायला गेलं तर बघता की खरंच नाटक तर गाजतेच, पण तुमची जी भूमिका होती ती अफलातून होती. बघता तुम्ही ब्रेक न घेता डायरेक्ट जे तुफान डायलॉग जे होता आणि तुमचे जे जे ऐकू येत नाही तो एक कमेंट होता.
हो हो, हो. ते सगळं क्रेडिट लेखक दिग्दर्शकाचं आहे. म्हणजे लेखकाने लिहिलेलं असतं आणि दिग्दर्शकाने ते बसवलेलं असतं, कसं कुठल्या पद्धतीने पोहोचवायचं ते दिग्दर्शक सांगतो आम्हाला.
संतोष पवार पण मस्तपैकी भूमिका होती.
हो, ते तर काय चांगलंच करतात स्वर.
आज त्यांची एक असं पण नाव घेतलं तरी प्रभू अण्णाचं सुद्धा थोडंसं नाव घेतलं त्यामध्ये खरंच अण्णाचं पाहायला तेवढं कौतुक कराल तेवढं कमीच आहे का? या पनवेल पनवेलच्या शहरामध्ये तर असं कुठे एवढी दत्त जयंती चालू चालू
मी तर म्हणतो की प्रत्येक खेडापाड्यात एक अण्णा असला पाहिजे असा, की जे जे त्यांचं म्हणजे या मोठ्या प्रमाणात नाही म्हणणार मी, की या पद्धतीचं काम करत राहणं प्रत्येक प्रत्येक ठिकाणी एक अण्णा असायला हवं.
हा, कारण बघताय दत्त जयंती असते.
आणि मी मा- माझी प्रार्थना करतो मी दत्ताकडे की तुमची अशीच प्रगती होत जावो आणि आता हळूहळू इकडे आहे, हळूहळू मुंबई तुमच्या ताब्यात यावी, मग महाराष्ट्र ताब्यात यावा आणि असंच तुम्ही लोकांपर्यंत खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पोहोचवा.
हा, अण्णा मी तुमच्याकडे पण येतो. बघताय खरंच चेहऱ्यावर तर हसू तुमच्या आहेच, कारण प्रत्येक ठिकाणी बघतो कुठं पिक्चर वगैरे दाखवले जातात, पण तुम्ही एक हीच खरी फॅमिलीची गंमत नाटक ठेवण्याचं कारण काय?
आपला दत्त जयंती हा देवाचा कार्यक्रम आहे आणि नाटक हा धार्मिकच आहे आणि एक फॅमिली
बरोबर,
हम्म.
कुटुंब बघतो आणि जे मराठी कलामंच आपले ज्या फिल्म सिटीमध्ये येतात, आज ओपन शो करणं ही खाय खायची गोष्ट नाही आहे.
बरोबर, हम्म, नक्कीच,
पण आज कलाकारांची पण आपली पण जिम्मेदारी आहे. कलाकारांना त्रास नाही झाला पाहिजे. कलाकारांना आप- जे जेव्हा ते जातात तेव्हा ते आपलं नाव करायला पाहिजे. तर संतोष सर माझ्याकडे येऊन गेले, तर आता यांची आम्ही यांचे फॅन आहोत, कारण की यांचे जे बरेच वेळ आम्ही बघतोय, जेव्हा ते नाना पाटेकरचा आवाज करतात, जेव्हा ते काय काय बोललो बोलत बोलतात,
बरोबर,
<laughs>
खरंच म्हणजे आम्ही एक बोलतो ते एक बोलतात ना, एक प्रत्येक फॅनचा एक स्वप्न असतो त्या सागर करंडे साहेबांना आम्ही भेटणं आहे. ते आज भेटलो तर आमच्या दत्ताच्या दत्ताने एक ती कृपा म्हणजे बोलतात ना, अं, स्वप्न पूर्ण झाला. आणि मी त्यांनाही खरंच तुम्ही आले आमच्या शब्दाला म्हणजे नाटकामध्ये आले किंवा काय आले, तर तुम्ही पण इथे ओपन शो केलं, ही तुमची मोठी हिंमत असते. ओपन शो करणं सहजासहजी होत नाही,
नक्कीच नक्कीच,
खूप खूप अवघड आहे.
आणि मोठं अवघड आहे.
मी आम्ही खरं सांगतो, मी एक कलाकार म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ओपन शो करतो आम्ही, पण काही ठिकाणी कसं होतं की पब्लिकचा गोंधळ असतो, मग कोणी हुल्लडबाजी करत असतं.
हा, थोडस जरा. पण ह्या गावामध्ये काय जाणवलं?
नाही नाही, अजिबात नाही, शांतपणे छानपैकी नाटक बघत होते, हुल्लडबाजी नाही, काही नाही. मग ते टपोरी पोरं असतात इकडे ॲ ओ ॲ ओ आवाज करणारी असतात.
बरोबर,
तर मला भयंकर खूप छान वाटलं इथे आता, म्हणजे छान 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 बघत होते आणि नाट्यरसिक आहेत हे दिसतं त्यांच्या चेहऱ्यावर.
शांतता गाव आहे, कारण समाजकार्यात अण्णाचं पॉवरफुल आहेत आणि त्यात कसं आहे त्यांचा स्वभाव शांत आहे, म्हणजे पब्लिकला शांत राहणं त्यांचं.
<laughs> नाही नाही, तर त्यांनी केलेल्या कार्याचं ते फळ आहे, त्यांच्यावरचा विश्वास आहे तो, या सगळ्या पब्लिकचा त्यांच्यावरचा विश्वास.
नक्कीच पाहायला गेलं तर खरंच एक नाटक या या खडूकपाडा गावामध्ये आत्ताच गाजलेलं आहे. ही खरी फॅमिलीची गंमत आणि अण्णाचं सुद्धा मी कौतुक करतो. तर महाराष्ट्र मी सोमनाथ खिलारे, Maharashtracha Aarsa News, Khidukpada.
Thank you, thank you so much, thank you.